नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक 1.3 पाहणार आहोत. 1.1, 1.2 आपलं झालेलं आहे. 3मध्ये आता आपण अधिक वेळ न घालता सुरुवातीच्या पहिल्या उदाहरणापासून सुरुवात करूया. हा जो पहिला पाठ आहे यामध्ये संख्याज्ञानवर आधारित उदाहरणे आहेत. आता पहिलं उदाहरण आहे, पुढीलपैकी शतकस्थानी 7 असणारी भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? पहा, तीन गोष्टी दिल्यात. शतकस्थानी 7 असलं पाहिजे, एकक दशक शतक, एकक दशक शतक, हे शतक, हे शतक, सगळ्याच संख्यात शतकस्थानी 7 आहे. भिन्न अंकांपासून म्हणजे एक अंक डबल नाही आला पाहिजे, प्रत्येक अंक वेगळा असला पाहिजे. 1 2 7 8 9 1 9 7 8 2 1 8 7 9 2 1 9 7 2 8, प्रत्येक संख्या कोणत्याही संख्येमध्ये एखादा अंक 2 वेळा आलेला नाही. आता सर्वात मोठी संख्या हे 12,000 आहे, हे 19,000, 18,000, 19,000. आता या दोन तर पर्याय आपले कटलेले आहेत. आता या दोन्हीतून बघायचं, 19,700, 782, 28, म्हणजे 19,782 ही संख्या सर्वात मोठी आहे, 5 अंकी आहे, शतकस्थानी 7 आहे, म्हणून उत्तर जे येतं ते पर्याय क्रमांक बी येतं. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. आता हे दुसरं उदाहरण वाचू आपण. दुसरं उदाहरण आहे 0 3 6 7 आणि 9 या अंकाची पुनरावृत्ती न करता, म्हणजे एक अंक पुन्हा पुन्हा न घेता, पुनरावृत्ती न करता बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या कमाल, म्हणजे कमाल संख्या कशाला म्हणतो आपण, मोठ्यात मोठी, या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान किमान जी सगळ्यात छोटी संख्या या अंकांपासून तयार होणारी, यामधील फरक किती. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करू. या 0 3 6 7 9 या अंकामधला सर्वात मोठा अंक आहे 9, त्यानंतर आहे 7, त्यानंतर 6, नंतर 3 आणि नंतर 0. आता सर्वात छोटी तयार करताना 0 अगोदर घ्यायचं का, तर नाही, 0 घेतल्यावरती 5 अंकी संख्याच होणार नाही. मग शून्यानंतर जे शून्यापेक्षा मोठं आणि त्याच्यानंतर बाकीच्या संख्यांपेक्षा लहान अंक जो असतो तो अगोदर घ्यायचा. मग 3, दुसऱ्या क्रमांकावर 0 घ्यायचं, मग त्यापेक्षा मोठी, मग त्यापेक्षा मोठी, सर्वात मोठी संख्या सर्वात शेवटी. अशा प्रकारे किमान संख्या, लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार होते. हे उदाहरण सोडवत असताना तुम्ही असे 5-5 अंक घ्यायचे, त्याच्या लहानात लहान, मोठ्यात मोठ्या वेगवेगळे अंक घेऊन एक 25-30 संख्या तयार करण्याचा सराव करायचा. आता यातील फरक म्हणजे वजाबाकी करायची. 0 मधून 9 जात नाही, 3 कडनं उसना घेतला, इथं झाले 10, इथं राहिले 2, 10 मधून 9 गेला 1 राहिलं. आता 2 मधून 7 जात नाही, ह्या 6 कडनं उसना घेतला, इथं राहिले 5, 12 मधून 7 गेले राहिले 5, 5 मधून 6 जात नाही, 7 न उसना दिला, इथं राहिले 6, 15 मधून 6 गेले राहिले 9, 6 मधून 0 गेले 6, 9 मधून 3 गेले 6, 66,951, 66,951 पर्याय क्रमांक सी ही संख्या आलेली आहे. या अंकांपासून पुनरावृत्ती न करता तयार झालेली मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्यांमधील फरक.
हा पर्याय क्रमांक सी 66,951 आलेला आहे. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. हे तिसरं उदाहरण आहे. 135 आणि 153 या संख्यामधील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक आहे. आता पहा, 135 या ठिकाणची जी स्थानिक किंमत आहे या 3ची स्थानिक किंमत हा 30 आहे आणि 153 या संख्यामधला जो हा 3 आहे एकक स्थानी आहे म्हणजे 3 आहे. मग 30 मधून 3 गेले, इथं उसना घेतला, इथं राहिले 2, 10 मधून 3 गेले 27. 30 सहजासहजी आपण नुसतं पाहून करू शकतो जेव्हा आपल्याला हा सराव होतो त्यावेळेस. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर आहे. इतकं सहज, साधं आणि सोपं हे उदाहरण आहे. यानंतर आपण चौथं उदाहरण घेऊया. आता हे चौथं उदाहरण आहे. 27,307 या संख्येमधील 7 या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक आहे. हे पहा, 27,307 या संख्येमध्ये 2 वेळा 7 आलाय. या प्रत्येक 7ची स्थानिक किंमत वेगळी आहे, तो वेगळ्या जागेवर जाऊन बसलाय. हा 7 जो आहे हजार स्थानी आहे, म्हणजे या 7च्या पुढं 3 स्थळ आहेत, म्हणजे 3 शून्य दिले. आणि हा 7 जो आहे हा एकटाच आहे, एकक स्थानी आहे, याच्या पुढं अंक नाही, म्हणजे याची स्थानिक किंमत जी आहे ही 7 आहे. आता या दोन्ही अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक सांगितला आहे, म्हणजे या 7ची स्थानिक किंमत 7000, या 7ची स्थानिक किंमत 7च आलेली आहे. या उदाहरणांमधून आपल्याला काय होतंय की संख्या, त्यातील अंक, त्या अंकांचे त्या संख्यामधले स्थानिक किमती, दर्शनी किमती या गोष्टी आपल्या क्लिअर होत चालतात आणि आपलं गणितामधलं नॉलेज वाढतं, ज्ञान वाढतं. आता 0मधून 7 जात नाहीत. हे पहा, उसण्याची वजाबाकी काही मुलांना काही वेळेस अडचणी असतात, होऊन चालतंय, सहज होते. हा 0 याच्याकडे उसना घेतो, हा याच्याकडे गेला, इथं काही नाही, मग ह्याने उसना दिला, इथं राहिले 6, इथं 10 होतात. याने याला उसना दिला, इथं राहिले 9, याने याला उसना दिला, इथं राहिले 9. आता 10मधून 7 गेले, 3 उरले, 9मधून काहीच नाही जायला, 0 आहे, या 9मधून काहीच नाही गेलं, म्हणजे 6993, 6993 पर्याय क्रमांक 1 हे या चौथ्या गणिताचं उत्तर आहे. अशा पद्धतीने एक एक गणित करत आपण आपलं ज्ञान वाढवत चाललोत, आपलं नॉलेज वाढवत चाललोत आणि आपण हळूहळू या कठीण गणिताकडे अशा सोप्या गणिताकडून वळत असतो. आता आपण पाचवं उदाहरण घेऊया. पाचवं उदाहरण आहे 5, 7, 0 आणि 4 या अंकांचा वापर करून 4 अंकांच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येमधील तफावत. आता तफावत शब्द वापरला की आपल्याला गोंधळून जातं, काय तफावत, फरक हे दोन्ही शब्द सारखेच आहे. आलं का लक्षात? लहानात लहान, मोठ्यात मोठी, किमान, कमाल तर असे शब्द हे गणिती शब्द आहेत आणि हे तुम्ही एक एक व्हिडिओ जसे जसे पाहत चालाल तसं तसं तुमचा तो ज्या संकल्पना आहेत, जे संबोध आहेत ते स्पष्ट होतात आणि हळूहळू तुम्हाला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतात. आता पहा, हे अंक वापरून आपल्याला लहानात लहान की या एका उदाहरणात तुम्ही किती गणित शिकतायत पहा. लहानात लहान मोठ्यात मोठी संख्या तयार करणे, हा नवीन शब्द आला तफावत, उष्ण्याची वजाबाकी करणे, संख्या वाचन करणे, बऱ्याच गोष्टी एका एका गणितातून आपल्याला हळूहळू आपलं ज्ञान वाढवत चालायचे. 9, 7, 0 आणि 4. पहा, मोठ्यात मोठी संख्या 9, त्याच्यापेक्षा लहान 7, त्याच्यापेक्षा लहान 4, त्याच्यापेक्षा म्हणजे उतरत्या क्रमानं संख्या लिहायच्या. आता छोट्यात छोटी संख्या तयार करताना अगोदर 4 अंकी संख्या तयार करायच्या, मग 0 घेतलं तर 3 अंकीत संख्या तयार होईल, त्यामुळे 0 एक संख्येच्या नंतर घ्यायचं दुसऱ्या क्रमांकावर, त्याच्यापेक्षा मोठी जी संख्या आहे शून्यापेक्षा ती घेतली, त्याच्यानंतर 0, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 9. ही लहानात लहान मोठ्यात मोठी, अगोदर मोठ्यात मोठी संख्या लिहून घ्यायचं, त्याच्या उलट्या क्रमानं लहानात लहान तयार करायची, पण 0 असेल तर सुरुवातीला लिहायचा नाही. आता पहा, यांच्यातलं तफावत म्हणजेच आपण फरक म्हणजेच वजाबाकी काढायलो. 0मधून 9 जात नाही, 9 उसना घेतला इथं राहिले 3, 10मधून 9 गेले 1 राहिले, 3मधून 7 जात नाही तो उसना घेतला इथं राहिले 6, 13मधून 7 आणि 6 13, 6 राहिले, 6मधून 0 गेले 6 राहिले, 9मधून 4 गेले 5, 5661, 5661 पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं हे पाचवं उदाहरण आपण घेतलेलं आहे. आता याच्यानंतर पुढचं उदाहरण घेऊ आपण. आता हे सहावं उदाहरण आहे. जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल, आता ए आणि बी ह्या दोन संख्या आहेत, यांच्या किमती काही आहेत काय माहीत नाही, परंतु ए बी जर 5 असेल तर 5च्या अगोदर ए बरोबर काय असेल, 4 असेल. आलं लक्षात? तुम्ही काही घेऊन बघा, बी जर 7 असेल तर ए 6 असेल, तर ए आणि बी, ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती. मग आपण ए आणि बी समजलेलं आहे. आपण दोन उदाहरणं घेऊन हे उदाहरण करूया. जर ए बरोबर 4 आहे, कारण बीच्या अगोदरच आहे, मग 4 वजा 5 बरोबर काय होतं 5, म्हणजे माझ्याकडे 4 रुपये आहेत परंतु मला 5 रुपये ऋण आहे, ऋण 5, मग माझ्याकडचे धन 4 निघून गेले, काय राहिला ऋण 1 राहिला. बी वजा 1, बीची किंमत किती आहे 5 वजा 4 एची किंमत, म्हणजेच काय आलं बरोबर 1 आलं. म्हणजेच ए बरोबर आणि बी बरोबर, ए आणि बीची किंमत ऋण 1 आणि 1 हे पर्याय क्रमांक 1 येतं.
आता या किमती आपण आणखीन वेगळ्या घेऊन बघूया. समजा ए बरोबर 11 आहे, सॉरी बी बरोबर 11 आहे, तर त्याच्या आधीची संख्या ए ही बीच्या आधीची संख्या आहे, ए 10 राहील. मग आपण हे सगळं उदाहरण वेगळं करून बघू शकतो. हे पहा, एची किंमत 10 आहे, ही 11 आहे. या ठिकाणी सुद्धा बीची किंमत किती आहे? 11 आहे, 10 आहे. उत्तरात काही फरक पडतो? उत्तर कितीही संख्या बदलून बघा, ही मनानं 1 ते 100 पर्यंत 1000 कुठलीही संख्या घ्या, फक्त बीच्या 1 ना अगोदर एची संख्या घ्यायची आणि उत्तर करून बघायचं. याचा पर्याय क्रमांक 1 हेच उत्तर येतं. विद्यार्थी मित्रांनो, अशा उदाहरणामधून तुमचे गणिताबद्दलचं ज्ञान आहे हे वाढत चालतं. एक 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 उदाहरण करायचं. मग तुम्ही हे अशा प्रकारचे 10 उदाहरणं घेऊन बघा, हे सगळं तुमच्या डोक्यात जातं. यामुळे तुमची प्रॅक्टिस होते, यामुळे तुमचं गणित करण्याची गती वाढते. आलं का लक्षात? आता आपण या स्वाध्याय क्रमांक 1.3 मधलं सातवं आणि शेवटचं उदाहरण घेऊया. आता हे सातवं उदाहरण आहे. 70 आणि 80 यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. 70 ते 80 याच्या मधल्या मूळ संख्या. आता याच्या आत कोणत्या संख्या आहेत? 71. आलं लक्षात? 72 नाही, समसंख्या आहे. 73 कशानेच भाग जात नाही. 74 नाही, 75 नाही, 76 नाही, 77 नाही, 78 नाही, 79 आणि 80 तर नाहीच. मग एवढ्याच संख्या 70 आणि 80च्या मध्ये काय आहेत? तर मूळ संख्या आहेत, ज्याला कोणत्याच संख्येनं भाग जात नाही. त्या संख्येचे जे अवयव आहेत ती संख्या आणि 1 हे दोनच अवयव असतात. या उलट संयुक्त संख्या कोणत्या असतात की ज्या संख्येचे अवयव ती संख्या आणि 1 या व्यतिरिक्त असतात, म्हणजे दुसऱ्या कोणत्या तरी संख्येनं भाग जातो. उदाहरणार्थ 72, 9 8 72, 8 9 72, 74 समसंख्या आहे, 2ने भाग जातो. आलं का लक्षात? 37 गुणिले 2 74 होतं, म्हणजे 75, 15 5 75. तर त्या संयुक्त संख्या आहेत, परंतु या संख्यांना अशा प्रकारे कोणत्याही संख्येने भाग जात नाही. यांची बेरीज मग 71 अधिक 73 अधिक 79. आता बेरीज करण्याची सोपी पद्धत, 9 1 10, 10 3 13ला 3, हातच्याला 1, 7 7 14 7 21 आणि 1 22, 223. पर्याय क्रमांक ए हे उत्तर आलेलं आहे, 223. तर अशा पद्धतीनं अतिशय सोप्या भाषेत, तुम्हाला सहज समजणाऱ्या भाषेत हा आपण स्वाध्याय क्रमांक 1.3 घेतलेला आहे. याच्या एका उदाहरणावर आधारित तुम्ही 5-5 6-6 सुट्ट्या आहेत मित्रांनो, 5-5 6-6 उदाहरणं करून घ्या, त्याचा अधिकचा सराव करा आणि तुमचं गणित असं पक्कं करत करत पुढे चला. निश्चितच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.